नमस्कार मंडळी, आजचा हा व्हिडिओ विशेष म्हणजे खूप स्पेशल आहे माझ्यासाठी. खरं तर आईने रात्री कॉल केला आणि म्हणाली, अगं मागच्या वेळेसारख्या मी भरल्या मिरच्या बनवते ज्या अप्रतिम झाल्या होत्या, तर तुला एक व्हिडिओ बनवून पाठवू का? खरं तर विदाऊट स्टँड व्हिडिओ बनवणं मला असं वाटलं थोडं कठीण आहे, पण आईने एकाच ठिकाणी पप्पांच्या हेल्पने शूट केलेला आहे. बाकी तिने तो पूर्ण व्हिडिओ तिच्या एका हातात मोबाईल पकडून केलेला आहे, त्यामुळे हा व्हिडिओ माझ्यासाठी खूप स्पेशल आहे. तर या ठिकाणी तिने घेतलं होतं एक वाटी डाळीचं पीठ, त्यामध्ये घातलं आहे अर्धा चमचा एवढी हळद, थोडंसं जिरं, हातावर चुरून घेतलेला ओवा यात घातला आहे आणि चवीनुसार यामध्ये सैंधव मीठ घातलेलं आहे आणि पाणी घालून याचं व्यवस्थित असं आपल्याला अतिशय घट्ट नाही आणि अतिशय पातळ नाही असं बॅटर बनवून घ्यायचं आहे असं तिने मला सांगितलं आहे. आता ही रेसिपी तिने मला पूर्ण पाठवली आणि सांगितलेली पण होती की मी कशी बनवली आहे, त्यामुळे मी तिने ज्या पद्धतीने सांगितलं तसंच सांगते. तर सगळ्यात आधी मिरच्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि तुम्ही बघू शकाल मिरची कट करताना किती तिचं ते एकाच हाताने तिने कट केली आहे, म्हणजे मला अगदी वेटच झाला नाही. तिने रात्री मला सेंड केली आहे आणि मी आज ती अपलोड करते. खरं तर आई आपल्या मुलांसाठी खरंच किती काय काय करत असते नाही का. तर मिरची कापून घेतली आणि आतमध्ये तिला व्यवस्थित असं मीठ लावून घेतलं जेणेकरून मिरचीला आतून पण छान चव लागेल. तर या ठिकाणी सगळ्या मिरच्यांना मीठ लावून जे आहे ते रेडी झालेलं आहे. आणि इकडे एका कढईमध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि एक कांदा घालून व्यवस्थित असा परतवून घ्यायचा. याचा आधीचा व्हिडिओ तिच्याकडनं थोडासा शूट करायचा राहिलेला होता. तर हे व्यवस्थित असं परतून झालं की यामध्ये ठेचून घेतलेला लसूण घालून घ्यायचा आहे, त्यालाही छान असं परतून घ्यायचं आहे. हा लसूण परतवताना गॅसची फ्लेम थोडी मीडियम म्हणजे कमीच ठेवायची आहे. त्यानंतर यामध्ये लाल मसाला घालायचा आहे, घरगुती काळा मसाला घातला आहे. त्यानंतर धन्याची पावडर आणि हळद यामध्ये घालून घ्यायची, एक अर्धा अर्धा चमचा. याला व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे एक अर्धा ते एक मिनटासाठी कमी गॅसवर, जेणेकरून हे अजिबात जळणार नाही आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहे जाडसर भरडून घेतलेले शेंगदाणे. आता अगदी बारीक हे आपल्याला घालायचे नाही आहे, तर जाडसर याला भरडून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय कशा पद्धतीने. तर ही प्रोसेस सगळ्यात महत्त्वाची आहे. तर आपल्याला या ठिकाणी मीडियम गॅसवरती हे शेंगदाणे अतिशय खरपूस होईपर्यंत परतून घ्यायचे. थोडे परतत आले की यामध्ये मीठ घालायचे, पुन्हा यांना छानसं परतवण्याची प्रोसेस आपल्याला करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकताय मस्त असे शेंगदाणे जे आहे ते लालसर झालेले आहेत. आणि मग या स्टेजला यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि याला छानसं परतून घ्यायचं आहे. खरं तर मला तिचं कौतुक जेवढं करावं ना तेवढं कमी वाटतंय. एका हातामध्ये पूर्ण व्हिडिओ तिने शूट केलेला आहे. म्हणजे अगदी कमालच आहे माझी आई. आणि मग नंतर एका साईडला तिने ते सारण केलं आहे आणि डाळ्या ज्या असतात त्या डाळ्यांचा बारीक कूट जो आहे तो व्यवस्थित असा कढईच्या दुसऱ्या साईडला तिने परतून घेतला. ही देखील टेक्निक मला आज तिच्याकडनं कळाली. वा, एका कढईत आपण दोन दोन गोष्टी परतवू शकतो. तर हे व्यवस्थित परतून झालं की बाकीचं सारण देखील यामध्ये व्यवस्थित असं एकत्र करून घ्यायचं आहे आणि छान अशा पद्धतीने आपलं सारण जे आहे ते रेडी झालेलं आहे. तर या ठिकाणी तिने पप्पांची मदत घेतली होती की मला मिरच्या भरेपर्यंत मदत लागेल असं, म्हणून मग या ठिकाणी मिरच्या व्यवस्थित अशी आपल्याला ओपन करून घ्यायची आहे आणि त्यामध्ये हे सारण असं दाबून भरून घ्यायचं आहे जेणेकरून हे बाहेर निघणार नाही. सो मिरच्या भरून झाल्या आणि पुन्हा तिने तिचं काम एका हाताने सुरू केलेलं आहे. तर सगळ्या मिरच्या या ठिकाणी व्यवस्थित अशा आपल्याला भरून घ्यायच्या आहे. या भरताना काळजी घ्या, त्या दाबून व्यवस्थित घ्यायच्या जेणेकरून मग ते सारण वगैरे आहे तळताना बाहेर येणार नाही. तर पिठामध्ये नंतर आपल्याला या ठिकाणी सोडा घालून घ्यायचा आहे खाण्याचा आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. खाण्याचा सोडा तुम्ही तळण्याच्या अगदी अगोदर घालायचा आहे. अशा पद्धतीने बॅटरची कन्सिस्टन्सी हवी, जी अतिशय पातळ नको आणि अति म्हणजे अगदी घट्ट पण नको. तर या ठिकाणी यामध्ये मिरच्या अशा मस्त बुडवून घ्यायच्या आहे आणि गरमागरम कडक झालेल्या तेलामध्ये ह्या आपल्याला तळून घ्यायच्या आहे. वरून थोडंसं असं पीठ घालायचं आहे आणि दुसरा एक चमचा घ्यायचा आहे, त्याच्याने तेल त्या वरच्या बाजूने मिरचीवरती आपल्याला अशा पद्धतीने घालून घ्यायचं, जेणेकरून आपली मिरची जी आहे ती दोन्ही बाजूने खमंग अशी तळली जाणार आतपर्यंत. तर मिरची तळून झाली आहे, अप्रतिम लागते, त्यात काही वादच नाही आहे. तुम्हाला कशी वाटली रेसिपी नक्की कळवा आणि प्लीज आजच्या व्हिडिओला कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर thank you आई, खूप छान झालेली आहे रेसिपी. धन्यवाद, भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.